तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषी माटर चाललो आता मी आंगणेवाडीच्या जत्रेला चाललो आणि हे अन्वेषा तिथून शाळेत सोडायचं आणि बायको तिथून पुढे कामाला जाणार आहे आणि मला तिथे स्टँडच्या इथे सोडणार आहेत. आणि आता आम्ही जालगाव रोडला आहोत. टाटा मित्रांनो, आमच्या घरून चाललो. फायनली मी ट्रेनमध्ये बसलो आहे सावंतवाडीमध्ये जायला आणि आता आपल्याला जायचं आंगणेवाडीच्या जत्रेला. आता बघूया इथे विक्रिया कुडाला उतरायचं की कुठे कणकवलीला वगैरे उतरायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघा मित्रांनो. तर गाडी ओक्सीमध्ये गाडी थोडी क्रॉसिंगला थांबले आहे बराच वेळ. आज गाडी खूप लेट आहे, उशीर झाला गाडीला. मित्रांनो, मी तळ सौंदाळला आलो आहे आणि आता तळ कोकणात म्हणजे सावंत कणकवलीत जाणार आहे. आणि तिथून आता मी चौकशी केली तर ते बोलले कणकवलीत जवळ पडेल. मग आम्ही कुडाळची तिकीट काढले, मग कुडाळला जाणार नाही, कणकवली उतरणार. कणकवलीतनं आम्ही पुढे आंगणेवाडीत जाणार आहोत. आता बघूया, पहिल्यांदाच जातोय आम्ही. तर माझी एवढी विनंती आहे, जे या पट्ट्यामध्ये जे सगळे युट्यूबर आहेत त्यांनी एकदा माहिती द्यावी की आंगणेवाडीत नेमकं कसं यायचं. जर रत्नागिरी साईडनं यायचं आलं मुंबई तर त्यांना आम्हाला म्हणजे आम्ही पहिल्यांदाच येतोय. मी कणकवली साईडला आलोय पण गावामध्ये पहिल्यांदाच जातोय आंगणेवाडी तिकडे. तर त्यांनी माहिती द्यायला पाहिजे तिकडे कसं यायला पाहिजे म्हणून, कुठे उतरायला पाहिजे, कुठे उतरायला पाहिजे, कुडाळला उतरायला पाहिजे की सावंतवाडीला. नक्की द्या. राजापूर स्टेशन आलं आहे. म्हणजे राजापूरला पण एक माझा मित्र आहे खारेपाटणला, श्रीकृष्ण म्हणून, त्याने पण बोलवलं आहे कधीपासून ये ये करून. आता त्याच्या इकडे जवळच आलो आहे मी. इथून गाडी आंगणेवाडीत नाही, ब ब नाही बस स्टँडवर इथून किती किलोमीटर?
दोन दोन
हो नाही, त्या बस स्टँड किती किलोमीटर आहे?
बस तिथं रिक्षा करून जावं लागणार.
हो होय ना,
का आंगणेवाडी
पस्तीस किलोमीटर.
पस्तीस पस्तीस कुठे बस स्टँडला?
रिक्षावाले एकशे वीस रुपये जवळ आहे ना पण.
एकशे वीस
वीस रुपये एकाचे.
एकाचे एक वीस रुपये, वीस रुपये,
चल.
वीस रुपये एकाचे.
एकशे वीस सांगितलं म्हटलं.
मित्रांनो, फायनली मी कणकवलीमध्ये आलो आहे आणि हा माझा भाऊ आहे. हा ए चल चल, गाडी लागली. धावत धावत जाऊन गाडी पकडायची म्हणून आम्ही आता धावतोय, गाडी पलीकडे लागली त्या साईडला. मित्रांनो, एक नंबर कणकवली रेल्वे स्टेशन बनवलंय, असं एअरपोर्ट सारखं बनवलंय बघा. साईडला गार्डन वगैरे खूप सुंदर असं बनवलंय. फायनली रेल्वे स्टेशनची इथं आंगणेवाडी गाडी लागली. ही मस्त व्यवस्था केली आहे लोकांनी, बरं वाटलं. कारण आता आम्हाला रिक्षा वगैरे पकडायला लागली असते बस स्टँडला जायला. आता डायरेक्ट आता आम्ही जाणार इथून आंगणेवाडीमध्ये तिथपर्यंत.
समोर आलो आम्ही.
तसं काय आम्हाला माहीत पण नव्हतं जायचं कसं.
हे दरवाजा.
आणि बघा काय बस स्टँड हे केलं, रेल्वे स्टेशन एक नंबर. काय अक्षय?
Thank you, मस्त.
अक्षय झोपेतनं उठलाय, फ्रेश व्हायला पाहिजे. आणि अक्षय आपल्या पुढे गेलाय. फायनली मित्रांनो, आम्ही निघालो आंगणेवाडीच्या जत्रेला. आमची गाडी सुरू झाली आणि आता आम्ही निघालोय आणि आता आम्हाला बघूया किती काय रात्र होते. आणि शेवटी आंगणेवाडीच्या यात्रेला आम्ही सुरुवात केलेली आहे. बघा, असं हे कणकवली सिटी आहे. हे कणकवलीचा इकडचा रोड आहे सगळा. हे बाप रे बाबा. आणि मित्रांनो, हे बघा प्रचंड गर्दी. ही सगळी लोक आंगणेवाडीच्या जत्रेला जाण्यासाठी रांगेत उभी आहेत. आता बहुतेक ही गाडी आपली फुल होणार आहे. नशीब आम्हाला जागा भेटली. आम्ही तिथेच त्या इथेच गाडी आली म्हणून आम्हाला बरं वाटलं, बरं झालं. म्हणजे तर आम्हाला उभं राहून प्रवास करायला लागला. खूप गर्दी आहे मित्रांनो. एस टीतनं उतरलो, बघतो की एस टी मस्त की सजवलेली आहे लायटिंगने. ही गावातली एस टी आहे कुठली तरी.
लक्षात ठेवा बघ.
फायनली आंगणेवाडी जत्रेमध्ये मी आलोय आणि माझ्यावर भाऊ सुद्धा आलाय, काकांचा मुलगा. आणि हे स्वप्न होतं किती वर्षापासून की आंगणेवाडीमध्ये यायचं. खूप गर्दी आहे आणि आता आम्हाला दर्शन घ्यायचं. काय अक्षय, काय मग मस्त ना? बरं वाटलं, बरं वाटलं अक्षयला.
यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण थोडंसं हळूहळू मार्गस्थ व्हायचंय.
ही कसली रांग आहे?
दरम्यान बंद केली जाईल, रनिंग बंद केली जाईल.
ही देवळाची रांग आहे. देवळात जायचे, देवळात जायचे होतं दर्शनाचे. अरे बापर, काय आहे भरपूर ना उमेश, रांग किती आहे बघ. एवढी प्रचंड गर्दी मी पहिल्यांदाच बघितली. म्हणजे एवढी जत्रा आम्ही आमच्याकडे पण गावाला जत्रा असतात, पण बाप रे बाप, ही आंगणेवाडीची जत्रा म्हणतात ते खरंच मित्रांनो. आता आम्ही काय खाल्लेलं पण नाही आहे. कधी दर्शन भेटतंय बघूया. हे दादा आहेत, या दादांकडनं बरीचशी माहिती भेटली आम्हाला या देवळाची वगैरे, आणि खूप सुंदर माहिती दिली त्यांनी. तर आता आपण मुखदर्शन घ्यायचं आहे. मुखदर्शन देत नाही हा. मी इथे आलो आणि इथे आपले मी नेहमी व्हिडिओ बघतो, म्हणजे एक मालवणीचे जे यूट्यूबर आहेत त्यातले हे दादा यांचं यूट्यूबचं चॅनल आहे स्वतःचं, आणि त्यांनी टी शर्टचं हे केलं आहे, टी शर्ट भेटतात त्यांच्या इथे. मित्रांनो, मी बंटी दादाला भेटलो इथे येऊन आणि मी याचे नेहमी व्हिडिओ बघतो, त्या बरं वाटलं इथे. आणि टी शर्टचा पण स्टॉल आहे आंगणेचं.
माका आता विचारतो तुमका जत्रा कशी वाटली?
हां, मस्त वाटली.
किती वर्ष येत असत?
मी पहिल्यांदा आलो. हां, किती वर्ष म्हणजे इच्छा होती की जत्रेत यायचं होतं.
पहिल्यांदाच दिला. म्हणजे आई मराठी देवीन तुमका बोलावून घेतलं नशीब.
हो हो बरोबर बरोबर.
जत्रा भारी होती ना?
हो, ओके.
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या माणसांका सपोर्ट करा. हे असे लोक असतात जे युट्यूबर वगैरे आणि अं, आपल्याकडची संस्कृती पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना खरंच सपोर्ट करा. तेच आपली संस्कृती अं, टिकवतो एक अं, खूप अं, मोठा प्रयत्न करतो.
Thank you दादा. मी जरा इथं हॉटेलला बसलो, कारण काय इथं गर्दी नाही म्हणून बसलेलो आहे, कारण कारण जाम गर्दी आहे सगळीकडे, खूप वेळ लागतोय. आम्ही प्रसाद घ्यायला आलो, इथं आता प्रसाद घ्यायचा आणि आता आम्हाला निघायचं आहे, कारण आम्हाला रात्री गाडी पकडायची आहे, ट्रेन लगेच. मित्रांनो, फायनली मी आता कणकवली स्टेशनच्या इथं आलो आणि आता आम्ही निघालो आहे. आज सकाळपासून जवळजवळ नऊ बारा तास प्रवास झाला आहे आमचा भरपूर, आणि अजून पुढे करायचा आहे. आणि हा भाऊसुद्धा माझ्याबरोबर होता. तर आणि तुला अंगणी जत्रेचा कसा वाटला अनुभव?
मस्त.
हां,
म्हणजे आयुष्यात लाईफमध्ये कधी पहिल्यांदाच आलो इथे मी.
आंगणेवाडीमध्ये बरं वाटलं ना?
हा, मस्त.
हां, मग याला मी जर तयार केलं तर म्हटलं जाऊया आंगणेवाडी, मला जायचंच होतं. तर संगाती कोण नव्हतं आणि हा म्हणाला चला मला पण सुट्टी आहे, तर आम्ही दोघे मिळून आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये आलो. आणि आम्हाला तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये आपला बंटी दादा यूट्यूब स्टार आहे आणि इंस्टाग्रामचा, तो सुद्धा आम्हाला ते सुद्धा भेटले आम्हाला.
ते पण भेटले आपल्याला.
हां हां आणि आम्ही इथे फोटोसुद्धा घेतला आणि व्हिडिओ पण बाईक पण घेतला. आणि खूप गर्दी होती त्याच्या दुकानामध्ये. तर त्याचं टी शर्टचं वगैरे आपले म्हणजे कोकणी भाषे बोलीभाषा आहे त्याच्यावरती टी शर्ट असतात आणि सगळं त्याच्यावर टाकलेलं असं काय काय.
तर नक्की तुम्ही त्यांच्या इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही फॉलो करत असाल तर टी शर्ट घ्या. आता आम्ही पण मी एकदा पुन्हा जाणार आहे तिकडे सगळ्यांना भेटायला, तर वेळ भेटेल तेव्हा. तोपर्यंत असेच चांगले चांगले व्हिडिओ बघत आहात. टाटा मित्रांनो, बाय.